नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
भारतीय जनता पार्टी व क्रांतीवीर चंद्रशेखर आझाद युवा प्रतिष्ठान चौपाटी कारंजा मित्रमंडळ ट्रस्ट यांच्या वतीनं स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. भारतीय जनता पार्टी व क्रांतीवीर चंद्रशेखर आझाद युवा प्रतिष्ठान चौपाटी कारंजा मित्रमंडळ ट्रस्ट यांच्या वतीनं स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त चौपाटी कारंजा येथील त्यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, वसंत लोढा, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, अनंत देसाई, सचिन पारखी, प्रतिष्ठानचे अध्यक्ष मयूर बोचुघोळ, सोमनाथ मुळे, राहुल जामगावकर, पियुष जग्गी, सागर शिंदे, वैभव झोटिंग, मंगेश निचाल, महेंद्र ताकपिरे, अमोल भंडारे, महेश कुलकर्णी, नाना भंडारे, राजेंद्र दळवी, गोपाल वर्मा, आदिनाथ येंडे, पराग देशमुख, आशिष ताकपिरे, सुचित भालगट, मंगेश निसळ, बाळासाहेब गायकवाड आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.